बावनकुळे यांच्या प्रचारसभेत बंडखोर उमेदवार राकेश बोमनवार यांचा गोंधळ. भाषणात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न, आमदार किशोर जोरगेवारांनी स्टेजवरून उतरवले. उमेदवारी नाकारल्याने अपक्ष लढत, भाजप कार्यकर्त्यांची झटापट. चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचारादरम्यान महसूल मंत्री तथा भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रचारसभेत अचानक गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. भाजपचे बंडखोर उमेदवार राकेश बोमनवार हे अचानक सभास्थळी पोहोचल्याने वातावरण तापले. बावनकुळे भाषण करत असतानाच बोमनवार यांनी स्टेजजवळ येत भाषणात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित असलेले आमदार किशोर जोरगेवार यांनी तत्काळ हस्तक्षेप करत बोमनवार यांना स्टेजवरून खाली उतरवले. त्यानंतर बोमनवार आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वाद झाला, ज्याचे रूपांतर झटापटीत झाले. काही काळासाठी सभास्थळी गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. उल्लेखनीय बाब म्हणजे जटपुरा प्रभागातून राकेश बोमनवार यांनी भाजपकडे उमेदवारीची मागणी केली होती. मात्र पक्षाकडून उमेदवारी नाकारण्यात आल्याने त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्यावर अन्याय झाल्याच्या भावनेतूनच त्यांनी वारंवार पक्षाच्या नेतृत्वाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. यापूर्वीही बोमनवार यांचा वादग्रस्त प्रकार समोर आला असून भाजपच्या शहर अध्यक्ष छबुताई वैरागडे यांच्यासोबत ND हॉटेलमध्ये त्यांचा वाद झाल्याची घटना चर्चेत होती. आजच्या घटनेमुळे चंद्रपूरमधील राजकीय वातावरण अधिकच तापले असून निवडणूक प्रचाराला वेगळेच वळण मिळाले आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।